घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता सारंगने चोरी करण्याचा प्लॅन तर केलाय, पण या सगळ्या प्लॅनचे कसे 12 वाजलेत आणि पोलीस आता धडकलेले आहेत. या सगळ्यामध्ये पोलीस धडकल्यामुळे सारंग आणि ऐश्वर्याची चांगलीच त्रेधातिरपीट उडाली तर आहेच, पण आता ऐश्वर्याने आपले हात झटकत ज्या वेळेला सारंगवरती आरोप केले तेव्हा नक्की सारंगने काय केलंय आणि कशा पद्धतीने सारंगला सगळ्या घरच्यांनी सपोर्ट करत आता ऐश्वर्याच्या विरोधात हे केलेलं आहे, पण सारंगला पण याचा कसा फटका बसलाय, बायकोच्या बैलाला कशी शिक्षा झाली, सगळं सगळं व्हिडिओमध्ये पोलिसांच्या येण्याने ऐश्वर्या कशी पूर्णपणे हादरलेली आहे आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने नक्की नंतर काय केलंय, सारंगने काय तिला आता उत्तर दिलंय, सगळं पाहूया. आणि पोलिसांच्या कचाट्यामध्ये ऐश्वर्या फायनली अडकलेली आहे. आणि इतकंच नाही तर जानकीच्या हातामध्ये सापडलेल्या पेपरचं काय सत्य आहे, त्याच्यातून पुढे काय घडलंय आणि हे सगळं व्हिडिओमध्ये पाहायला. आता ऐश्वर्याच्या प्लॅनप्रमाणे इकडे सुमित्राने फोन केलेला असतो तो म्हणजे पेस्ट कंट्रोलला. आता ऐश्वर्याने त्या पेस्ट कंट्रोलवाल्याचाच नंबर म्हणजे तोच नंबर सुमित्राच्या फोनमध्ये सेव्ह केलेला असतो, जो नंबर तिने आता सारंगच्या मोबाईलमध्ये दुसरा नंबर म्हणून ठेवलेला असतो. त्यामुळे सुमित्रा सारंगलाच फोन करते आणि त्याच फोनवरून सारंग तिला सांगतो की हो मॅडम, तुम्ही ज्या वेळेला बोलवलं त्यावेळेला मी येतो. आता स्वतःच्याच घरात दागिन्यांची चोरी करणारा निर्लज्ज सारंग वेश बदलून आलेला असतो आणि त्याने पेस्ट कंट्रोलच्या ऐवजी जे आणलेले असतात ते असतात त्याची गुंगीची औषधं. सारंग ती औषधं घेऊन येतो आतमध्ये. ऐश्वर्या त्याला सांगायला लागते, लवकरात लवकर आता तिकडे नाना आणि आई रूममध्ये आहेत, त्या रूममध्ये जा आणि त्या रूममधून ताबडतोब आता तुम्ही लगेचच ती फवारणी सुरू करा. सारंग म्हणतो, काही चुकीचं तर होणार नाही ना? ऐश्वर्या म्हणते, जर तुम्ही इथे माझ्याशी बोलत बसलात ना तर गोष्टी नक्कीच चुकीच्या होतील. आत्ताच्या आत्ता इथून निघालात तर आणि तरच गोष्टी नीटपणे होतील, नाहीतर काही तुमचं खरं नाही आहे. मग सारंग रूममध्ये येत आणि सुमित्राला सांगतो की मी फवारणीसाठी आलेलो आहे. सुमित्रा सांगते, ठीक आहे, तुम्ही फवारणी करून घ्या. सुमित्रा जशी जशी तो फवारणी करायला लागतो तसं तसं तिला आता त्रास व्हायला लागतो. तिला ऑलरेडी अस्थमाचा त्रास असतो, तिला बऱ्याचशा ॲलर्जी असतात. त्यावर ती नाना सांगायला लागतात, तुम्ही कसला स्प्रे करताय, अहो काय करताय? नानांना काही बोलता येत नसतं, पण सुमित्रा हादरते. सुमित्राला एकदम घुसमटायला होतं. नाना सारंगला बोलण्याचा प्रयत्न करतात, थांबा, काय करताय तुम्ही, थांबा, तिला त्रास होतोय, बाहेर जा, असं म्हणत नाना आता सारंगला या सगळ्यामध्ये थांबवण्याचा प्रयत्न करतात. पण सारंग फवारणी करतच असतो, करतच असतो आणि आता नानांना सारंगवरती डाऊट येतो. नाना आता बोलवण्याचा प्रयत्न बाहेरून करत असतात कुणाला तरी. तितक्यात तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या सांगायला लागते, काय झालं, काय झालं नाना, तुम्ही काही चिंता करू नका, या सगळ्यामध्ये मीच त्यांना म्हणजे आईनेच त्यांना फोन करून बोलवलंय. सारंग काही न बोलता इकडे तिकडे तिकडे इकडे फवारणी चालू ठेवतो आणि नाना मात्र हादरतात. सुमित्रा धापा टाकायला लागते. नाना सुमित्रा दोघंही अस्वस्थ होतात. दोघंही आता बेशुद्ध व्हायला लागतात आणि दोघांना आता शुद्ध हरपायला लागल्यावरती मग आता सारंग या सगळ्यामध्ये ते दागिने फोडतो, फोडून तोडून ते दागिने नेण्याचा प्रयत्न करतो आणि या सगळ्यामध्ये सारंगने दागिने फोडल्यावरती मग मात्र घडलेला प्रकार विचित्र असतो आणि तो सगळे दागिने घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न करतो. पण या सगळ्यामध्ये नाना त्याच्या तोंडावरचं मास्क काढण्याचा प्रयत्न करतात आणि नानांनी सारंगला पाहिलेलं असतं. त्याच वेळेला थोड्या वेळा नाना बेशुद्ध पडतात. नाना बेशुद्ध पडतात आणि आता दागिने घेऊन सारंग आणि ऐश्वर्या लंपास होत असतो. तोचपर्यंत तिकडे सौमित्र येतो. आता सौमित्र आल्यामुळे ताबडतोब या दोघांनाही दागिने बाहेर घेऊन जाणं शक्य नसतं. त्यामुळे दोघं जण पूर्णपणे गडबडतात आणि या सगळ्यामध्ये दोघंसुद्धा आता तिथेच थांबतात. आणि त्यावरती ऐश्वर्या चिडचिड आणि चिडचिड करत ऐश्वर्या म्हणते, आता काय करायचं? यावरती सारंग म्हणतो, तुम्ही तर म्हटला होतात की ताबडतोब हे दागिने बाहेर लंपास करायचे आणि आपण तर बेशुद्ध होऊन तिकडे पडणार होतो, पण आता हा सौमित्र दादा तिकडे आलाय, आपल्याला बेशुद्ध होण्यासाठी वेळ पण नाही मिळाला, काय करायचं काय करायचं? यावरती ऐश्वर्या म्हणते, आता मला सुद्धा कळत नाहीये काय करायचंय, थांबा जरा मला विचार करू दे, इतके पॅनिक तुम्ही मला करू नका. यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या मला खूप भीती वाटते, काय करताय तुम्ही, तुम्ही या सगळ्यामध्ये आता मला अडकवाल, पूर्णपणे अडकवाल. त्यावरती मग मात्र ऐश्वर्या म्हणते, हे बघा तुम्ही मला जरा नीटपणे विचार करू द्या, मला जरा नॉर्मली विचार करू द्या, मला सारखं सारखं डोक्यावरती कोणी बसलं तर मात्र मला काही अजिबात विचार करता येणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता ती म्हणते, थांबा, हे बघा एक काम करूया, आपण सुद्धा इथेच बेशुद्ध होऊया, सांगूया की इथे फवारणी केली होती. सारंग म्हणतो, पण फवारणीचं सगळं सामान आपण तिकडे नेऊन ठेवलंय, ते कसं आणायचं, तो बाहेर थांबलाय. ऐश्वर्या म्हणते, काहीही बोलू नका, आता गप्पपणे इथे रूममध्ये पडून राहा आणि दागिने सध्या लपवून ठेवू. असं म्हणत दोघं जण रूममध्ये पडून राहतात, दागिने लपवून ठेव आणि वाट बघत बसतात की आता या सगळ्यामध्ये सौमित्र नक्की काय करतोय किंवा सौमित्रने येऊन आता काय तमाशे करतोय. त्यामुळे आता इकडे सौमित्र रूममध्ये येतो आणि आई, नाना काय झालं, तुम्ही असे बेशुद्ध का, असं म्हणत सौमित्र दोघांना उठवण्याचा प्रयत्न करतो. ज्या वेळेला सौमित्र दोघांना उठवत असतो त्यावेळेला दोघं जण उठल्यावरती सुमित्रा म्हणते, अरे पेस्ट कंट्रोलवाला आला होता आणि त्या पेस्ट कंट्रोलवाल्यांनी काय पेस्ट कंट्रोल केलं, आमची सगळी शुद्धच हरवली. नाना सांगतात पेस्ट कंट्रोल नाही, पेस्ट कंट्रोल नाही. नानांनी ऑलरेडी त्याला पाहिलेलं असतं आणि आता या सगळ्यामध्ये नानांनी पाहिल्यावरती मग मात्र बोलण्याचा प्रयत्न करत असतात की ते सगळं नाही, हे काही नाही आहे, असं नव्हतं, हे सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत, तो सारंग होता. पण या सगळ्यामध्ये सुमित्राला म्हणजे नाना काय बोलतायत हेच काही कळत नसतं. त्यामुळे सुमित्रा आता समजत घेत असते ना सारंगला काही कळत, सौमित्राला काही कळत असतं. दोघांनाही काही कळत नसल्यामुळे मग मात्र दोघंजणं सुद्धा आता नानांचं बोलणं काही हे करत नाहीत. पण त्याच वेळेला सुमित्रा म्हणते, सौमित्र सौमित्र लवकर ये, काय झालंय बघ इकडे. यावरती जेव्हा सौमित्र तिकडे पाहायला येतो, पाहतो तर काय, सगळी तिजोरी फोडलेली, तिजोरीतल्या सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या आणि त्यामुळे सौमित्र सुद्धा आता हादरतो. अगं आई, आपल्या घरात चोरी झाली, तो पेस्ट कंट्रोलवाला नव्हता, तो न आला होता, म्हणजे आता तो होता कोणीतरी चोर. यावरती नाना म्हणतात चोर नाही, सारंग सारंग. त्यावरती सुमित्राला वाटतं की सारंगला बोलवायचं आहे. मग आता सौमित्र सारंगला बोलवण्यासाठी रूममध्ये येतो. ज्या वेळेला सौमित्र रूममध्ये तो सारंगला आवाज येतो, सारंग सारंग. तोपर्यंत आता इकडे नाना आणि सुमित्रा बाहेर आलेले असतात आणि ते सांगण्याचा प्रयत्न करत असतात, म्हणजे नाना सांगण्याचा प्रयत्न करत असतात, सारंग सारंग. सारंग हादरतो, नानांनी मला पाहिलंय की काय? त्यावरती सौमित्र म्हणतो, सारंग खाली ये. सारंग गडबडतो आणि आता तो नानांच्या समोर उभा राहतो. नाना सारंग सारंग बोलत असतात, पण सौमित्राला काही कळत नाही की का सौमित्राला असं वाटतं की सारंग का हे करेल, म्हणजे सारंग या सगळ्यामध्ये चोरी कशी करेल. आणि म्हणून सौमित्र सांगतो, सारंग मी न पोलिसांना बोलवतोय. यावरती सारंग गडबडतो, दादा दादा पोलिसांना नको बोलवूस, दादा पोलिसांना नको बोलवूस. यावरती सौमित्र म्हणतो, अरे तुला माहिती आहे का काय झालंय, आपल्या घरात पेस्ट कंट्रोलवाले आले होते आणि त्या पेस्ट कंट्रोलवाल्यांना इकडे चोरी केले. सारंग म्हणतो काय? यावरती तो सांगतो हो हो. आता सारंग गडबडतो कारण हा वकील आहे, हा वकील या सगळ्यामध्ये काहीही करून मला 100% अडकवणार म्हणजे अडकवणारच. काय करू काय करू. तो ऐश्वर्या आता काय करायचंय, आपण पूर्णपणे अडकलोय. ऐश्वर्या म्हणते थांबा जरा. यावरती आता इकडे सौमित्रने पोलिसांना बोलवलंय असं ज्या वेळेला सारंग ऐश्वर्याला सांगतो, ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच हादरते. नाही नाही, असं नाही होऊ शकत, पोलिसांना कसं ते बोलवू शकतात. यावरती सारंग म्हणतो का नाही, त्यांनी बोलवलंय ऑलरेडी पोलिसांना. मग आता इकडे ज्या वेळेला पोलीस येतात तेव्हा खऱ्या अर्थाने सगळं सगळं आता एका पाठोपाठ एक सगळं सत्य उलगडायला लागलेलं असतं. आणि त्याच वेळेला आता इकडे शर्वरी सुद्धा आलेली असते. शर्वरी सारंगला म्हणते, काय रे सारंग, मग ज्या वेळेला आपल्याकडे इकडे चोर आले तेव्हा तुम्ही दोघं कुठे होतात? पेस्ट कंट्रोल करायला ते डायरेक्ट नानांच्या खोलीत गेले.
असं म्हटल्यावरती मग मात्र सारंग इथे जरासा गडबडतो. सारंग सांगायला लागतो, नाही ते हे. यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते, अरे सारंग काय असं करतोयस, मला सांग ना काय घडलं होतं. सारंग म्हणतो, काही नाही, आम्ही आमच्या रूममध्ये होतो, तू नको, तू काय माझी उलट तपासणी करतेयस का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता तिला संशय येतो की हा सुद्धा ऐश्वर्याच्या नादालाच लागून काही ना काहीतरी कारस्थान करायला लागलेला आहे असा तिला संशय येतो. त्यातच आता पोलीस येतात, सुमित्राला विचारतात काय झालं. सुमित्रा सगळा घडलेला प्रकार सांगायला लागते. त्यावेळेला सुमित्रा सांगते, पेस्ट कंट्रोलवाले इकडे आले होते आणि पेस्ट कंट्रोलवाले आल्यामुळे खूपच मोठा आमच्याकडे आता इकडे हा असा असा गोंधळ झाला. असं म्हटल्यावरती आता इकडे ते सांगायला लागतात, बरं पेस्ट कंट्रोलवाल्यांना कुणी बोलवलेलं? सुमित्रा सांगते, मीच त्यांना फोन करून बोलवलं होतं. पण त्याच वेळेला नाना जोराजोरात जोराजोरात ओरडत प्रयत्न करत सांगत असतात, सारंग सारंग. त्यावरती मग आता पोलीस म्हणतात, काय बोलतायत हे सारंग सारंग? त्यावरती सुमित्रा सांगते, काय माहिती, ते जिथपासून ही चोरी झाले तिथपासून सारंग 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 असंच बोलतायत. त्यावरती पोलीस म्हणतात, कुठे आहेत सारंग, बोलवा त्यांना, आम्हाला चौकशी करायची आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग समोर येतो. त्यावरती सारंगची उलट तपासणी करत असताना आता इकडे पोलीस म्हणतात, का बरं नाना तुमचं नाव का घेतायत? यावरती सारंग आता गडबडतो, नाही मला खरंच काही माहीत नाहीये, मला नाही माहिती की हा प्रकार नक्की काय घडलाय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता पोलीस म्हणतात, इकडे आल्यापासून तुमचंच नाव ते का घेत आहेत, काय नक्की आहे? यावरती आता इकडे सारंग म्हणतो, मला नाही माहिती, मी त्या घरात राहतो, मला याच्याबद्दल काहीच माहीत नाही. पोलीस म्हणतात, ठीक आहे, पण मग तुम्ही ज्या वेळेला या सगळ्यामध्ये चोरी होत होती तुम्ही कुठे होतात? सारंग म्हणतो, मी माझ्या रूममध्ये होतो. त्यावरती मग मात्र आता पोलीस म्हणायला लागतात, तुम्ही जर का रूममध्ये होतात तर तुमच्या रूममध्ये तुम्हाला आवाज ऐकू आला नाही का? तुम्हाला या सगळ्यामध्ये समजलंच नाही का की नक्की काय घडलं ते? त्यावरती आता इकडे सांगायला लागतो सारंग, नाही खरंच मला माहीत नाही की काय घडलं ते, मला या सगळ्यामध्ये काहीच कळलं नाही. असं म्हटल्यावरती पोलीस म्हणतात, ठीक आहे, मग तुम्हाला चौकशीला यायला लागेल सारंग. सौमित्र म्हणतो, मी खरं सांगू का, तर मी घराच्या बाहेरून आत आलो ना, त्यामुळे घरातून कोणी बाहेर गेल्याचं मला दिसलंच नाही. म्हणजे या सगळ्यामध्ये मी पाहिलं पण घरातून बाहेर कोणी गेलंच नव्हतं. जर घरातून बाहेर कोणी गेलं नव्हतं तर दागिने चोरून तो पेस्ट कंट्रोलवाला कसा जाईल? आणि साहेब इकडे बघा, या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे ना त्यांचं सामान आहे, त्यांचे कपडे आहेत, मग ते कपडे काढून कसे जातील? परत दागिने कुठे गेले? जर ते कपडे इथे ठेवून गेले म्हणजे ते पेस्ट कंट्रोलवाले नव्हते. वकील सौमित्रने सगळं सगळं उलगडा केलेला असतो. त्यावरती नाना आता सारंग सारंग, त्यावरती साधारण आता संशय आल्यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, पोलीस म्हणतात, आपण एक काम करूया, आपण आधी तुमच्या घराची झडती घेऊया. गडबडीमध्ये कदाचित या सगळ्यामध्ये ते आता हे सोडून गेले असतील तर दागिने इथेच. यावरती आता मात्र इकडे सारंग गडबडतो, नाही ते दागिने घरात का सोडून जातील, ते गेले असतील ना. पोलीस म्हणतात, हे बघा, आम्हाला आमची तपासणी करू दे, आम्हाला बघू दे की या सगळ्यामध्ये त्यांनी नक्की काय केलंय ते, किंवा त्यांनी किती प्रमाणामध्ये चोरी केले, काय केले, कुठे ठेवलेत दागिने, हे सगळं आम्हाला बघायचं आहे. सुमित्रा सांगते, ठीक आहे, तुम्ही बघू शकता, तुम्ही एक काम करा, या सगळ्यामध्ये आमच्या घराची झडती तुम्ही घ्या. असं म्हणत सुमित्रा झडतीसाठी तयार होते. आणि आता झडतीसाठी तयार झाल्यावरती सारंगच्या रूममध्ये जेव्हा पोलीस तेव्हा पोलिसांना दागिने सापडतात. झालं, सारंग पूर्णपणे आता इकडे गडबडलेला असतो. मी काही नाही केलं, मी काही नाही केलं. यावरती आता इकडे ऐश्वर्या तरीसुद्धा अवसान आणत म्हणते, अहो आपण काय करणार, त्या चोरांनी सामान इकडे सोडून गेलेत ना. असं म्हणत असताना नाना मात्र आता इकडे सारंग सारंग. पोलीस म्हणतात, काय चाललंय यांचं? आणि आता या सगळ्यामध्ये नानांच्या तोंडून सारखं सारंगचं नाव, आता इकडे सारंगच्या इकडे दागिने सापडले गेलेले आहेत आणि त्यामुळे सारंग गडबडलाय. सारंगच्या तोंडून निघालेलं वाक्य हे आता या सगळ्यामध्ये आता त्या पोलिसांनी पकडलेलं असतं की मी काही नाही केलेलं आहे आणि आता त्यामुळे सारंग अडकलेला असतो. हे सगळ्यामध्ये नानांच्या डोक्यामध्ये असलेलं सारंगचं नाव आता सारंगवरती भारी पडणार असतं आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये आता सारंग आणि ऐश्वर्या यांची चोरी तर पकडली गेलेली आहे, दागिने तर चोरून जाण्याचे वाचलेले आहेत, पण नानांनी सारंगला रंगे हात पकडले. आता नाना या सगळ्यामध्ये कसे पद्धतीने या दोघांना घरामधून बाहेर काढणार किंवा या दोघांना आता जेलमध्ये पाठवणार आणि ऐश्वर्या सारंगचा कारस्थान पूर्णपणे कसं नेस्तनाबूत होणार पाहणं फारच रंजक.